मित्र हो नमस्कार, मी विजय. आपण पाहतायत आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवा, कारण मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवणार त्या नोटिफिकेशनच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला चॅनेल सबस्क्राईब करणं खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणाच्या सिरीजमध्ये अनेक वेगवेगळे विषय आपल्यासमोर आपण घेऊन आलो. रोज वेगवेगळ्या घडणाऱ्या घटना मी तुमच्यासमोर सांगत आलो, पण आजचा दिवस या पूर्ण प्रोसेससाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण या पूर्ण हत्येचा म्हणजे संतोष देशमुख यांची जी हत्या झाली याची सुरुवात खंडणीपासून झाली होती. खंडणी मागण्यासाठी आलेले काही गुन्हेगार आरोपी, त्यांनी त्या ठिकाणी केलेली एका सिक्युरिटी गार्डला मारहाण आणि तिथून पुढं प्रोसेसमध्ये आलेली ही सगळी घटना आणि त्याच्यानंतर संतोष देशमुखांची झालेली क्रूर हत्या. या सगळ्याचा मास्टर माइंड किंवा या सगळ्याचा सर्वेसर्वा ज्याला मानलं गेलं ते म्हणजे बीडच्या सध्या कॅबिनेटचे मंत्री आणि परळीचे आमदार धनंजय मुंडे यांचे अत्यंत निकटवर्तीय वाल्मीक कराड यांची आज पोलीस को पोलीस कोठडी जी आहे त्यात संपन्न होताना दिसते आपल्याला. म्हणजे ती पोलीस कोठडी चौदा दिवसांची दिली होती, कारण पोलिसांना सी I डीला एस I टीला याच्यामध्ये खूप काही अभ्यास करायचा होता किंवा खूप काही यांच्याविषयी सगळं काढायचं होतं. आता बऱ्यापैकी यातून निघलेलं आहे सगळं काही, पण तरीही वाल्मीक कराड सुटणार की म्हणजे आता ते बाहेर येणार जामिनावरती का पुन्हा एकदा त्यात अडकणार, हे बघणं सुद्धा खूप महत्त्वाचं असणार आहे. कारण सध्या जितक्या पण पुरावे आणि जितक्या पण काही गोष्टी या मिळालेल्या आहेत, म्हणजे आपल्या सी I डीला मिळालेल्या आहेत, काही एस I टीला मिळालेल्या आहेत, काही बीड जिल्हा पोलीस पथकांना मिळालेल्या आहेत, याच्यातून एक गोष्ट तरी क्लिअर झालेली आहे, म्हणजे की वाल्मीक कराड हा दोषी आहे किंवा वाल्मीक कराडचं कनेक्शन या सगळं सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे, विष्णू चाटे, प्रवीण चाटे, प्रतीक घुले या सगळ्या आणि सो सोनवणे नामक एका व्यक्तीसोबत, या सगळ्यांसोबत यांचं रोजचं बसणं उठणं होतं, त्यांचा एकमेकांशी डायलॉग संवाद होता. आणि या सगळ्या गोष्टीतून वाल्मीक कराडवरती आज पुन्हा एकदा केस कोर्टात त्यांना हजर केलं जाणार. आता विषय फक्त हाच आहे की त्यांची विरुद्ध बाजू मांडण्यासाठी वकिलांची फौज नाही आहे किंवा वकील त्या ठिकाणी खूप कमी प्रमाणात आहेत किंवा नाहीतच म्हणायला काही हरकत नसेल. मग ही खटला हे प्रकरण चालणार कसं? या प्रकरणाची उज्ज्वल निकम यांच्याकडून चौकशी होणार होती, परंतु ते कुठं कशात घोंगडं भिजत राहिले हे कुणाला समजायला मार्ग नाही. पण या सगळ्या गोष्टींमधून समजा जर वाल्मीक कराड आज सुटलाच तर पुढची बीडची परिस्थिती काय असेल?
किंवा बीडमधल्या एकूणच सगळे जे तालुके आहेत त्यांचे, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे परळी आणि केज तालुका. कारण ह्या दोन तालुक्यांमध्ये सध्या खूप एकमेकांशी द्वंद्व निर्माण झालेले आहे. मराठा म्हणजे सुरेश धस असतील, जे बीड आष्टी पाटोद्याचे आमदार आहेत, आणि परळीचे आमदार धनंजय मुंडे असतील, पंकजा मुंडे असतील, यांच्यामध्ये एक वैर निर्माण झाल्यासारखं झालेलं आहे, एक द्वंद्व निर्माण निर्माण झालेलं आहे. त्याच्यामुळं समजा जर वाल्मिक कराडला जामीन मिळालाच तर तो प्रथमतः कुठे जाईल किंवा काय करेल, त्याची कशी पुढची दिशा राहील? कारण जामीन मिळाल्यानंतर तो आपल्या झालेल्या अपमानाचा सगळा बदला घेईल का? अनेक प्रश्न आहेत, अनेक गोष्टी आहेत समोर. त्याच्यामुळंच काल धनंजय देशमुख जे मयत संतोष देशमुख यांचे बंधू आहेत, त्यांनी जीवन संपवण्याचा निर्णय घेतला की आम्ही आत्मदहन करतोय, आम्ही हे करतोय, आम्ही ते करतोय. आणि मी हे सगळं करत असताना याच्या पाठीमाग कारण एकच की समजा उद्या वाल्मिक कराड जर बाहेर आला तर त्याचा झालेला इतका अपमान, त्याचा तो आमचा तो बदला शंभर टक्के घेईल, कारण तो पॉवरफुल माणूस आहे, पैसा आहे, सत्ता आहे, सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे आहेत. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींतून तो बाहेर पडेल आणि आम्हाला आमचं आयुष्य संपवून टाकेल, असं गावकऱ्यांना सुद्धा, मस्साजोगच्या आणि धनंजय देशमुखांना सुद्धा, त्यांच्या परिवाराला सुद्धा याची भीती वाटते. पण आजच्या जामिनानंतरचा प्रवास त्यांचा कसा असेल वाल्मिक कराड, कारण एक आरोपी अजूनही याच्यामध्ये त्यांच्यासोबत राहील बाहेर जाऊन, तो म्हणजे कृष्णा आंधळे. कृष्णा आंधळे अजून सुद्धा कुठे सापडलेला नाही, तो पिक्चरमध्येच नाही आहे आणि तो तो क्रूर आरोपी आहे. त्याच्या सहा गुन्हे त्याच्यावरती नोंद आहेत आणि एवढं सगळं असताना सुद्धा तो कुठेच सापडत नाही. सुदर्शन घुले किंवा सुधीर सांगळे या लोकांची जर बोलती म्हणजे यांची जर प्रश्नांची सरबत्ती जर यांच्यावरती पडली तर ह्यांनी याच्यातून शंभर टक्के मार्ग काढणं गरजेचं होतं, की सांगणं गरजेचं होतं की आम्हाला कुठपर्यंत तो आमच्यासोबत होता, कुठपासून त्याला त्यांनी त्याची पुढची प्रोसेस केली, या सगळ्या गोष्टी कुठेतरी समजून घेणं गरजेचं होतं. परंतु हे कुठेही घेतलं गेलं नाही. आणि समजा जर वाल्मिक कराड यांना जर याच्यातून हे मिळालंच, काय म्हणतो आपण, जामीन मिळालाच, तर ते पहिल्यांदा पुण्याला जाण्याची दाट शक्यता आहे. पुण्यामध्ये जाऊन कृष्णा आंधळे हा आरोपी ज्या ठिकाणी आहे, असं म्हटलं जातं की तो पुण्यामध्ये एका विशिष्ट फार्म हाऊसवरती कोणाचं कोणाच्या तरी तो एका म्हणजे तो सगळ्या सुरक्षितच आहे असंही त्याच्याबद्दल अनेकांनी म्हणजे ते खरं खोटं हे तपासांती समज समजतंच. पण अशा कुठल्याही प्रकारे अफवांवरती विश्वास ठेवणं कितपत योग्य आहे हे माहीत नाही. परंतु वाल्मिक कराडचं आणि कृष्णा आंधळेचं जे कनेक्शन आहे ते जामिनानंतर सुद्धा बाहेर आल्यानंतर ते क्लिअर होईल का? कृष्णा आंधळेला आणि म्हणजे वाल्मिक कराड बाहेर आल्यानंतर कृष्णा आंधळेला सापडवणं किंवा कृष्णा आंधळे जिथं आहे तिथून बाहेर काढणं त्याला सोपं पडेल. नक्की काय प्लॅन असणार आहे आणि काय सिस्टीम असणार आहे आपण बघणारच आहोत. पण तत्पूर्वी आपल्याला हे समजून घेणं गरजेचं आहे की वाल्मिक कराडला नक्कीच याच्यातून बाहेर पडतोय तो की पुन्हा अडकतोय, कारण हा त्यांच्या विरोधात इतके ईडीच्या सुद्धा अनेक कारवाया त्यांच्यावरती होणार आहेत. त्याच्यामुळे त्यांना पोलीस कोठडी किंवा न्यायालयीन कोठडी दोन्हीतली कुठली तरी कोठडी मिळेलच. तुमचं काय मत आहे, तुमची म्हणणं कमेंट्स बॉक्समध्ये नक्की मांडा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.